आमची परी बघ कशी पोच देते मस्त शूटसाठी. कोण आहे ही? छोटी कोमल आहे आमची. गाईस, कोण आहे का? फटाफट सांगा कोण आहे, कोण आहे?
Gorgeous, gorgeous girl.
करूया, तो पण करूया. तुला मुलगीच बोलूया. 5 वर्ष तुला जितका मोठा होईल ना तेवढ्या मुलीचेच कपडे घालणार आम्ही. नंतर मग पप्पा आणि मम्मीला बोल, काय पप्पा मम्मी तुम्ही असं केलं माझ्यासोबत, हा अशी शूट केलं माझं. बोले पोरगी आहे का मी? पोरगी आहे, पोरगी आहे.
Hey everyone, good morning. कसे आहेत तुम्ही सगळे? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to our YouTube channel Mr Sandy and Mrs Komal. आज मी एकटीच ब्लॉग स्टार्ट करते, पण या ब्लॉगमध्ये मी एकटी नसेल, आम्ही तिघं, आम्ही पूर्ण फॅमिली असेल. मी, बाबू आणि हे पण येणार आहेत आम्हाला घ्यायला आणि मम्मी. आम्ही चाललो आहे बाबूचा शूट करण्यासाठी 6 मंथचा. आणि शूट तर म्हणजे त्याचा 6 मंथ ऑलरेडी झालेले आहेत, पण आम्ही माझं तब्येत थोडी खराब असल्यामुळे खूप लेट झालं, म्हणजे 10 दिवस मला वाटतं झाले लेट. पण ठीक आहे, आम्हाला 6 मंथ ना त्याचा बाहेरच करायचा, स्टुडिओमध्येच करायचं होतं, म्हणून आम्ही ठरवलं का स्टुडिओमध्ये जाऊया. थोडंसं लेट झालं तरी चालेल, पण आपण जाऊया. आणि बाबू कसं बघतोय, मी अशी बोलत असेल ना तर तो असं बघत राहतो कॅमेऱ्यामध्ये. <laughs> आणि भरपूर जणांची ना कमेंट्स आलेले मला का बाबू हसत नाही, असं नाही, तो ना हसतो, पण आम्ही दाखवत नाही असं. त्याचे हसण्याचे आम्ही मुमेंट्स, आम्ही क्लिप्स आमच्या फोनमध्ये ठेवलेले आहेत. बरं चला तर मग आता आवडते, पटकन फ्रेश होते, कपडे वगैरे चेंज करते आणि मग निघूया आपण पटकन.
मित्रांनो, आणि आम्ही ना आता खूप आणि खूप दिवसानंतर बाबूचा शूट करतो. बाबूचा शूट करणं आम्ही कमी केलेला. बाबूचे फोटो पण अपलोड नाही करत, व्हिडिओ पण अपलोड नाही करत, कारण का मध्ये बाबूला नजर लागलेली खूप जास्त. बाबू जरा असा म्हणजे तब्येत पण कमी झाली आणि आजारी पण पडत होता, त्याच्यामुळे आम्ही बाबूचे फोटोशूट, अपलोडिंग, व्हिडिओ सर्व बंद केले. आम्हाला फॅमिली पण बोलत होती, जास्त टाकू नका, त्याचे छोटा आहे, छोटा आहे, तर आम्ही जास्त टाकले नाही. तर आज बाबूचा 6 मंथचा पण शूट नव्हता केला आम्ही आणि 6 मंथ होऊन गेले. जे आहे ते खरं सांगतो तुमच्याशी, तुमच्या तरी काय लपवायचा. तर 6 मंथ होऊन 6 दिवस झाले. तर SKला कोलॅबरेशन आलेलं का शूट करायचा बाबूचा. तर आता आम्ही जस्ट चाललो आहे, ते म्हणजे पनवेलला चाललो आहे शूटला. तर बाबूचा शूट करायचा आहे आणि 7व्या महिन्याचा पण शूट करून घेऊ, 6-6 मग करून घेऊया आपण. 2-4 लुक करूया त्यांच्यासोबत, कोमलचा आणि माझा, मम्मी पप्पांचा पण आमचा शूट झालाच पाहिजे दोघांचा. तर एक शूट आमचा पण असेल. तर आम्ही आता आईंना घेऊन आणि कोमलला आणि बाबूला घेऊन झालं. कोमलची तब्येत ठीक नव्हती, कोमल आजारी पडलेली, थोडंसं जे पोटामध्ये ना त्रास झालेला, तर ओके एकदम आता. तर कोमल तर राहिला ते 2-3 दिवस, तर बरं वाटलं तिला, आराम केला, दमलेली बिचारी.
तर कोमल एकदम आता नीट होऊन जाईल. जेव्हा दादाचं लग्न होईल ना, दोघे म्हणजे वहिनी पण कोमलकडे, आमची वहिनी आली ना म्हणजे घरी आमच्या, तर कसं कोमलला थोडीशी हेल्प होऊन जाईल. आता एकट्याला सांभाळणं मुश्किल झालं आहे बाबूला. पहिले छोटा होता तेव्हा समजू शकत होतो आम्ही, तर आता नुसता पलटी मारतो, इकडनं तिकडे पलटी मारतो. तर एक एक पोरगा त्याच्यासोबत कंटिन्यू लागतोच बाजूला लक्ष द्यायला, तर त्यामुळे होत नाही असं कामं बिमं आता पहिलेसारखे. तर ठीक आहे, जरा ॲडजस्ट करतो आपण, जसं होईल तसे. ब्लॉग पण येत नाही तर सॉरी. तर आता एसके इथे पटकन खाली, तर एसके आणि बाबू आणि कोमलच्या मम्मीला घेऊन जाऊ आपण शूटला. मग ब्लॉग कंटिन्यू बघा, बाबूचा शूट पूर्ण बघायला भेटेल. तर I am sorry, blog continue नाही येते, तर तुम्ही आम्हाला समजू शकतात. आम्ही दोघंच असतो घरामध्ये जास्त करून बाबूच्याकडे लक्ष द्यायला, त्याच्यामुळे ब्लॉग एडिटिंग करायला जमत नाही. खरं 6 ब्लॉग त्याच्या अगोदरचे पेंडिंग होते, ते टाकल्यावर हा ब्लॉग टाकणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि जसं होईल तसं ट्राय करत जाईल. ब्लॉगचा टाईम काही पण येईल, पण ब्लॉग अपलोड होत जाईल. आमच्या चिमुकला आलेला आहे आमच्यासोबत. बाबू फायनली शूट करायला झालं.
फायनली.
फर्स्ट टाइम नाही, सेकंड टाइम शूट आहे तुझा. फर्स्ट शूट कधी केलं माहिती आहे बाबू तुला? माहिती आहे? हा, तुला तरी काय माहिती असेल, तुझ्या लक्षात राहील. हा, इकडे तिकडे गाडी बघतोय. हे बघ, इथे बघ, इथे बघ, दाखवा आपले नवीन कपडे.
तर आम्ही गाईज आज ना बाबूसाठी एक स्पेशल लुक पण आहे, म्हणजे 2-3 लुक तर त्याचे, एक बड्डेचा आहे 6 मंथचा आणि एक ना आम्ही त्याला मुलगी बनवणार आहे, एक मुलीचा पण शूट आहे.
आणि बाबूला नवीन नवीन कपडे घातले, किती मस्त आहे.
आणि आमची बाबू परी पण होणार आहे आज.
पण मी कपडे माझ्या बरोबर नाही घेतले, पहिले सांगतो.
ठीक आहे, बघू.
हा
पार्सल आणलेत का माझे?
हा, बरं वाटतं का तुला आता? आता इसके ठीक आहे थोडीशी, तर बाबूचा शूट करून घेऊया बोललो. लय दिवसापासून बाकी होतं, 6व्या महिन्याचा शूट होईल होईल. फायनली आमचा शूट होणार आहे पिल्लू.
आणि गाईज ना जरा बरं वाटलं 2 दिवस इथे राहिली तर, आणि ना बाबूला पण जरा बरं वाटलं, आराम भेटला.
आराम भेटला बाबूला एसकेला. आणि हे बघ केशव बाबूचे,
आणि ना तर बघू बोलली इकडे हाय, तर बोलली करून घेऊया, 2-3 कामं बाकी आहेत माझी. तर बाबूचा आज शूट करून घेऊया. त्याचं ऑलरेडी 6 मंथ होऊन म्हणजे 2-3 दिवस झालेले आहेत, पण मी नेमके आजारी पडल्यामुळे आम्ही त्याचं शूट नाही करू शकलो बिचाऱ्याचा.
हे बघा, ह्याला बघा.
तर आता आम्ही नक्कीच कंटिन्यू.
हा, मी पण खरं खरं सांगून दिला.
हां ना, तर खरं खरंच सांगायला पाहिजे, खोटं कशाला सांगायला पाहिजे. तर याच्या आधी आम्ही होम टूरचा व्हिडिओ टाकलेला, त्याच्यामध्ये आम्ही होम टूरचे अयो शपथ बघतो पण रिवर्स.
चलो बाबू, रिवर्स टर्न मार. वा, मस्त मस्त, जाऊन जाऊन दे बाबू, जाऊन दे. हा, जाऊन दे. हा, जाऊन.
ओए बबले, तुझं काय चाललंय स्टेअरिंग वरती?
हा, चलो चल चलो चला, बस एवढाच असा टाइम बिल्डिंगच्या बाहेर येईपर्यंत.
गुंगलू
चला आता तुम्ही जावा बाजूला, बाय बाय.
लाजतो तर लगेच लाज वाटते त्याला, कसली काय माहिती.
तर गाईज मला केस वाढवायचे, तर आपल्याला ना कोणता लुक करायचा माहिती आहे का?
नाही मोठ्या गेल्यावर,
पुष्पा. आणि पुष्पावर व्हिडिओ बनवतात आणि असं डान्स
मोठ्या गेल्यावर
सांगायचं ना, मग
करायचा.
येतच नाही आपल्याला गाडी चालवायची बघू.
साडी घालून आली असती ना. मी काय वेगळे, माझ्यामध्ये काय वेगळं दिसतंय का तुम्हाला?
मग मस्त का दिसतोय का?
कसा बघतोय बघ तुम्हाला वाकून.
केस कलर करून आले का?
याचं काय झालंय?
काय सॉरी ना बाबू, सॉरी.
वाकून बघ कसा बघतोय.
सो गाईज, फायनली आपण बिल्डिंगमध्ये पोहोचलो. त्यांनी त्यांच्या घरी सेटअप केलेला आहे पूर्णपैकी. आता आपण जस्ट एसकेला सोडला आणि मी गाडी आता पार्क केली आहे. आता मी चाललो आहे वरती आणि बाबू ते पहिले वरती गेले. आता ते वरती गेले, 12 फ्लोअर चढायला लागेल आपल्याला. चढायला लागेल म्हणजे लिफ्टने जायचं आहे, काय टेन्शन नाही, जाऊ पटापट. आणि एसके बरं, एसकेला तिथे आतमध्ये सोडलं नाही, बाहेरनं चालत यायला लागला असतं एवढा. तर आता पार्किंग केली गाडी, सी विंगला जायचं आहे. सो गाईज, फायनली बाबू आता जस्ट म्हणजे झोपला आहे गाडीमध्ये. मगापासून जागा होता, लास्टला ते पोचायच्या पहिलेच झोपला.
आम्ही पोहोचलोय आताच. जस्ट झोपून द्या त्याची, मग नंतर आपण इकडे सेटअप
तर इथे काहीच बघू शकतो, पूर्ण सेटअप आहे मस्तपैकी. जसा पाहिजे तसा शूट करू शकतो आपण छोट्या पोरांसाठी. आणि कपडे पण आहे इकडे. Wow, nice. पोरींचे जास्त कपडे दिसतात, पोरांचे कमी आहे. आणि ते गाडी आहे. ओ my God, सांगायची कोणची गाडी आहे
जागवा सेम तसा ब्लॅक आहे बघ ना बाबूचा.
ते नाही का भूतवाली ते? हां, सेम एकदम. तर पूर्ण आणि पूर्ण आणि फ्लॅटमध्ये सेटअप केलेला आहे.
हनी बी, हनी बी पण.
कशात करायचं मग आपण शूट आता बाबूचा पहिले?
हनी बी
हा येईल बाबूला.
फोटो दाखवलेला छान आहे. हा, मस्त आहे.
तर गाईज, पहिला शूट करणार आहे आपण बाबूचा, ते म्हणजे पोरीचा शूट करणार आहे. तर बाबूला फ्रॉक घालायचा व्हाईटवाला मुलींचे.
हे मुलींचे.
इथे पूर्ण सेटअप चालू आहे व्हाईटमध्ये आपल्याला करायचं आहे. तर त्यांनी रेडी पण केलेलं आहे सेटअप पूर्ण आपण येईपर्यंत. तर आपण परफेक्ट टायमावर पोहोचलो ना.
येस,
5 वाजता ब्लॉग अपलोड करसेल दुसरा.
<laughs> शायनिंग मारतो.
थोडी जरी झोप झाली तरी फ्रेश होते.
काय बाबू
आले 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 आले, काय बघतो, काय बघते गोडीली माझी. Good morning.
उठला का?
मग हसतोय.
चलो बस झाली झोप. उठा का? चल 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 चल.
उई, कोणता आवडते बघ तुला, कोणती गाडी घ्यायची?
बाबू गाडी बघ, गाडी बाबू, गाडी तुझी गाडी ही बघ, ही गाडी बघ,
तर किती सेटअप आहे छान छान इथे.
ही गाडी बघ, ही गाडी कोणची गाडी आहे ते? ते काय बघा. बाबू.
उठल्या उठल्या गाडी भेटली बाबूला.
इथे लगे बाहेर हात ठेवून बसतो.
उठल्या उठल्या आवडली गाडी.
ए ए.
हाय.
सो गाईज, आमची मुलगी रेडी झालेली आहे. आम्हाला मुलगी पाहिजे होती. सेम मुलगीच वाटते.
सर्व शायनिंग.
ए स्वराज, शरू, खरं
खरंच मुलगी
तुझं नाव स्वरा आता. हा स्वरा.
शोरू आहे आम्ही, शोरू.
शरू ना, इंदवी आमची इंदवी आहे.
नाही, आमची परीच आहे ना मग. परी काय करतो ते?
सर्व.
स्वराज, ए सोना.
स्वराजला पण मजा आली आता खूप.
मागे बघ सरकते.
<laughs>
सर.
वाव, ये क्या है?
ए बाबू का शूट चल रहा है.
आलं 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 आलं, झालं झालं.
दिसलं दिसलं दिसलं
खलास.
जिंग जिंग.
आमची परी बघ कशी पोच देते मस्त शूटसाठी. कोण आहे ही? छोटी कोमल आहे आमची. गाईज, कोण आहे का? फटाफट सांगा कोण आहे, कोण आहे?
कोमल ए कोमल.
Gorgeous, gorgeous girl.
एक सेटअप कंप्लीट झालेला आहे. मस्त शूट झालाय बाबूचा. व्हाईट व्हाईट क्युटी परी परी. ए पोरी आ.
अरे बाबाला बोच काढलं तर बघ ते बघायसाठी चाललेलं आहे.
गाईज, तर एक शूट आमचा कंप्लीट आता जस्ट. आता थोड्या वेळ बाबूला दूध बीध
माझा एक फोटो.
हो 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 हो.
पाजवूया आणि मग नंतर परत दुसरा सेटअप. ए पोरगी, एक पोरगी.
तिकडे बघ, पप्पाकडे बघ, इकडे.
तर गाईज, लगेच दुसरा सेटअप सुद्धा त्यांनी हे केलं. खूप छान आहे, मला खूप आवडलं. म्हणजे इथे
आणि परत तुम्हाला तुमच्या बेबीचे शूट करायचे असेल, म्हणजे फर्स्ट मंथपासून ते 12 मंथपर्यंत
5 वर्षापर्यंतचे असतील ना?
हा.
एक म्हणजे फर्स्ट मंथपासून, डेजपासून.
फक्त बेबीचे शूट होतात का?
हां, छोटे फक्त बेबी शूट ना छोटे.
ठीक आहे.
हां, मॉमीज वगैरे पण असतात ना.
हा, mommy and pregnancy, maternity shoots.
अच्छा, Maternity. तुम्ही आता गोव्याला पण केला होता ना?
ॲड्रेस?
हा, मी लास्ट टाइम दिल्लीला केला होता.
आम्ही हां,
हा.
ॲड्रेस.
तर ॲड्रेस त्यांचा,
Mommy and pictures photography at Kalamboli.
त्यांचा इंस्टाग्राम ID आहे हा, आणि तोच आहे ना इंस्टाग्राम ID?
हा, तोच इंस्टाग्राम ID आहे, mommy and pictures photography.
आणि त्यांचा इथेच म्हणजे सेटअप असतो पूर्ण. तर तुम्हाला पण शूट हां, तर तुम्हाला पण आवडत असेल तर, म्हणजे आता तर फॅशनच झाली या गोष्टींची सगळ्यांची, तर तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात.
Props and all पण दाखवून घ्या तुम्ही त्यांना.
आणि बाबूचा पण दाखवते मी काय चालले. बाबू तुझं दूध पितो. इथे पण बघू शकतात सगळे त्यांचे, म्हणजे एकूण एक वस्तू आहे जे प्रॉपर त्यांचे सगळे ड्रेसेस सेटअप आहेत. इकडे फ्लावर्स आहेत, म्हणजे सगळे बॅकग्राऊंड असतील हे सगळे. आणि हा झोका आहे मला वाटतं.
काय नाही.
खूप भारी आहे. आणि इकडे तसे कॉस्ट्युम.
इकडे पण सगळे कॉस्ट्युम आहेत.
आणि बाबूचा दुसरा लुक रेडी झालेला आहे.
इथे गर्ल्ससाठी, इथे बॉईजसाठी. आणि आम्हाला खूप इच्छा होती बाबूची ना गर्ल्स शूट करण्याची.
तर बाबूचा दुसरा लुक रेडी आहे बच्चा. जिंग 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 जिंग.
बाबूचा दुसरा आता कपडे घातलेले आणि इथे कॅप आहे.
तर तुम्हाला पण, तर गाईज तुम्हाला पण तुमच्या बेबी शूट करायचे असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि ते घरी जाऊन पण शूट करतात बाबू?
नाही.
हो हा नाही का? पण तुम्ही ना घरी बोलवण्याच्या शूटला ना तुम्ही इकडे येऊन शूट करेल ना, तुम्हाला पूर्ण सेटअप बिटअप सर्व रेडी असेल तर तुम्हाला चांगलं पडेल, एकदम बेस्ट.
विचार. पण न्यूबॉर्न का
हा, newborn up to 6 month जाते, कारण काही स्ट्रेचेबल असतं.
असते? हां.
हा, हे सर्व स्ट्रेचेबल असतं. These are for newborn.
आणि हे फिशचं पण ते बाबूला नाही होणार ना मला वाटते.
नाही होणार.
नाही, छोटा आहे तो, 1 वर्ष 1.5 वर्ष पोराला आहे.
एक वर्षाचं होईल.
ते मल्टी कलरचं आउटफिट असते ते फिशसाठी, ते पण भारी वाटते पर्पलमध्ये.
हा हा हा.
आता नवीन आहे. ए बाबू,
हा बघ खरगोश, ए खरगोश किधर भाग रहा है रे खरगोश? हे बघ काय माझ्या हातात बघ काय बाबू दिसला का?
त्याला पण मजा आली. त्याला खूप मजा आली.
बाबू काय हातात?
पाया पडते.
हातात काय आपल्या काय
उभा माझा चाललाय.
माय फाईट करायला चाललाय बाबू तू?
मस्ती चालली.
फाईट करायला चाललाय का? फाईट करतोय हा?
हा बघ हा कसा आहे.
वा मस्त आहे.
थोडासा मोठा झाल्यावर त्याच्यामध्ये तो.
मुलीच आहे हा.
हा, मुलीच.
ते समुद्राच्या बाजूला करतो का?
मरमेड.
समुद्राच्या बाजूला सुटतोय काय?
हा.
ओके करूया, तो पण करूया, तुला मुलगीच बनवूया. 5 वर्ष तुला जितका मोठा होईल ना तेवढ्या मुलीचेच कपडे घालणार आम्ही. नंतर मग पप्पा आणि मम्मीला बोल, काय पप्पा मम्मी तुम्ही असं केलं माझ्यासोबत, हा अशी शूट केलं माझं. बोले पोरगी आहे का मी? पोरगी आहे, पोरगी आहे. लय मस्ती आली, बापरे बाप, या शूटला लय मस्ती आली तिला. बघ अरे बघ ताकद. तुला काय करायचं? तुझं पण शूट करायचं आहे कपडे घालून शूट बनायचे?
अहो हे प्रिन्स
आपल्या टायमाला असं शूट नव्हते, आपल्याला नॉर्मल कॅमेराचे काढायचे, आपण स्टुडिओमध्ये करायचे.
पण आताच्या टाइमला पण
पण आता खूप मस्त मस्त शूट होतात, तर तुम्ही खरंच तुमच्या बेबीचे शूट केलेच पाहिजे. म्हणजे दर मंथली नाही केले तरी चालेल, पण वर्षात दोन शूट करून ठेवले ना तरी मग बस तुम्हाला आठवण म्हणून.
हे 1 इयरचं.
आणि परत व्हिडिओ ब्लॉग बनवत असेल तर तुम्हाला अजूनच भारी मेमरीज. नाही बेटा, आम्ही बाबूची शूट काल बघितली ना इसके आपले.
येस.
हे देऊ का?
जिंग जिंग जिंग.
गोड.
आई ठेवून दिला तोंडावर.
स्वराज,
तर आता तिसरा प्रॉप्स आपण लावूया बाबूसाठी. आणि आता बाबूचा थोडा थोडा मूड खराब होत चाललेला आहे.
हे घ्यायचं तुला सूर्यफूल.
तोंडात नाही.
गाईस, दुसरा शूट पण थोडासा झालेला आहे आमचा कंप्लीट. तर आता आम्ही तिसरा शूट करणार आहे बाबूचा. एक एक घंटा वेट करूया, परत आता ब्रेक घेऊ थोडासा आणि मग थर्ड शूट स्टार्ट करूया. आता
काढायचे का कपडे? नाही ना?
नाही नाही नाही, थांबा एक मिनिट.
बसून करूया आता ह्याच्यावरच बसून करूया.
फ्रॉक चेंज.
पण ह्याच्यावर शूट केलेला आपण, खूप मस्त शूट झाला आपला.
दुसरी आले काय ते आलेले.
बाबूने आता रिस्पॉन्स दिला आहे, थोडंसं रडत होता, आता ओके बाबू, तो होऊन जाईल. डिंग डिंग डिंग.
चालला आमच्या.
बाबू चालेल चालेल, कसे चाललं बघा, तू बघा चालायला लागला. ओ बाबू बाबू.
त्याला करायचंय.
तर गाईज, आता बघा शूट स्टार्ट झालेला आहे बाबूचा.
जाम पकडा.
तसं बाबूला बसवणार आहे आणि बाबूचा म्हणजे फोटो बघायला भेटेल डायरेक्ट ह्याच्या पुढे.
पाठीमागून धर.
बाबू ए उंदीर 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 ए ढिंग ढिंग ढिंग.
मागून धर. दूध पिएंगे हम तो दूध पिएंगे, लंगड़ी के घाटी पे दूध पिएंगे. हाँ.
तर बाबूचं 6 मंथ सेलिब्रेशन करतोय आम्ही.
झाले गाणे सुरू आमचे.
हा हा बोलतोय तो, स्वतःच बोलतोय. हा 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 हा.
तर गाईज, 6 मंथसाठी केक पण आणलेला आहे आपण सेलिब्रेशन करायला.
हा कोण आहे?
बाबू
बाबू. हा कोण आहे? बाबू.
बाबू इकडे, बाबू इकडे तिकडे.
आता बाबू 2 मिनिटात वाट लावणार केकची. आधी ते ना असं आपण फक्त फोटो काढूया, लगेच नको खराब करू ना केक.
हा हा, चालेल चालेल. एक दोन फोटोज काढून घेऊ त्याचे बसलेले तिथे.
हा,
मला असं झालं कधी खायला मी केक.
<laughs> तुमचं वेगळंच.
त्याची लाळ गेलेला लागली. हो, त्याला लगेच समजते.
हा, त्याला कसं खायच्या वस्तू.
बाबू मला पण, बाबू बाबू मला पण सारा पप्पाला केक लगेच
क्रॅक होतोय.
ते बाहेर आलं ते थोडस वरती.
शूट झालं झालं लगेच केक खायचा बाबू पहिले.
हा.
बाबूचे कपडे, तिसरा शूट, तिसरा शूट, आमच्या पिल्लीचा तिसरा शूट एका टायमाला. डिंग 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 डिंग.
बसला का पुढे बघ इकडे.
बाबू
बुद्धी ऊ म्याव म्याव म्याव, बिल्ली करते म्याव. खिचडी भात. मजा आली बघ त्याला.
थांबा, हात काढा ना बस आता ना ते पकडायला भेटलं त्याला, त्याला पकडायला भेटलं ना आता.
आता आता नाही पडणार.
थांब थांब थांब. मी काय म्हणते, मागे कुशन टाकून ठेवा ना, म्हणजे पडलं तरी.
बाबू केकचे काय आम्ही खाऊ
हा हा, मस्त
खाऊ दे खाऊ दे खाऊ दे खाऊ दे खाऊ दे. नाही खाता तो थोडाफार बाबू, थोडंसं खा बाबू.
ऐका ना, एक मिनिट, ते कुशन टाका ना मागे म्हणजे.
चला बाय बाय. तर गाईज, खूप मस्त शूट केला. तर तुम्ही पण शूट करायचं असेल तुम्हाला पण तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर तुम्ही मेसेज करू शकता आणि त्यांच्या IDला फॉलो करा.
कॅपॅसिटी संपल्यावर नाही ऐकत कोणतंच. आम्हाला पण नाही ऐकत तो. Bye guys, bye bye.
सगळं बघून घ्या studio परत यायला.
Such cutie bye. हो हो, चला. चल चल, आमच्या घरी चल, घरी चल, घरी चल.